आपल्या सर्वांच्या मध्ये इथंच नाही या शहरातल्या सगळ्यांच्या मते आज कुतुलाचा विषय झालेला आहे ज्यांच्याबद्दल तुम्ही आम्ही सर्वजण स्वाभिमान बाळगतो अभिमान बाळगतो त्या दिल्लीत झालेल्या अठ्ठ्याण्णव्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष आणि ज्यांना लहानपणापासून आम्ही ऐकले त्यांची मार्गदर्शनं त्यांची भाषणं वयाच्या विशीत आणि तिशीत फार वेळा ऐकले त्या आदरणीय प्राध्यापक डॉक्टर तारा भवाळकरताई यानि आच्चा या निमित्ताने आजच्या सहकारतीर्थ गुलाबराव पाटील पुरस्कार घेण्यासाठी पुण्याहून खास या कार्यक्रमाला आलेले दुसरे महाराष्ट्रातील एक संत वाग्मयावर प्रचंड पकड असणारे अशाच साहित्य संमेलनाचे दहा वर्षापूर्वी अठ्ठ्याऐंशी साली अध्यक्ष असणारे आणि ज्यांच्या वाणीला महाराष्ट्रामध्ये एक वेगळं स्थान आहे असे आदरणीय प्राध्यापक डॉक्टर सदानंद साहेब महाराष्ट्राचे तरुण तडफदार आणि दिवनमुख असे काँग्रेस पक्षाचे नेते आमदार डॉक्टर विश्वजित कदमसाहेब आपल्या कार्यक्रमाला मुद्दामून या ठिकाणी उपस्थित असणारे आणि ज्यांचा सन्मान आपण सगळ्यांनी केला त्या लताताई देशपांडे आप्पासाहेब पाटील आपले जिल्ह्यातील माजी आमदार माननीय विक्रम सावंतजी या कार्यक्रमाला मुद्दामून आलेले आपल्या संगमनेरचे बाबासाहेब होळसाहेब नेताजी पाटील आबा आमच्या राजाराबा पुदूत संघाचे अध्यक्ष संजय बजाज बी एस पाटील शंकर तावदारे जे बी पाटील अजितराव पाटील बेनाडीकर वीरेंद्र पाटील बाळासाहेब गुरव डॉक्टर दयानंद नाईक डॉक्टर विजयकुमार शहा इथं उपस्थित असणारे अनेक मान्यवर आहेत त्यांची नावं घेण्याची आवश्यकता आहे दिलीप बुरसे असतील आनंदराव नलवडे असतील दिलीपराव पाटील असतील जयवंतराव अभिजित बा भोसले असतील बिपिन कदम असतील सनी धोत्रे असतील अयुब बारगीर असतील सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनीन मला विश्वजित कदमांच्यावर वर अवलंबून मी राहिलेलो होतो की ते चांगलं मोठं भाषण करतील आणि माझी जबाबदारी कमी करतील पण उशिरा आल्याचं प्रेशर दाखवून चटकन निघायचं म्हणजे <laughs> भाषणातून भाषण त्यांनी कमी केलं पण आमच्या जिल्ह्यातले भावाळकरताईंनी सांगितलं की इथं आल्यावर सहकार या सहकारातली माणसं आम्ही बघितली तसे डॉक्टर पतंगराव कदम सरकारातही होते पण शिक्षण क्षेत्रातही त्यांनी दुर्लक्ष केलं नाही शिक्षण क्षेत्रातही प्रचंड वेळ दिला आणि म्हणून समाजाच्या सुधारणेसाठी आवश्यक असणारी सर्व साधनं मागच्या पिढीने या मागच्या पन्नास वर्षात वापरली आता पिढी बरीच सुधारलेली आहे आता समाजातल्या अशा आपल्यासारख्या अग्रगण्य लोकांना सन्मान करण्यासाठी पृथ्वीराज पाटील साहेबांनी गुलाबराव पाटील ऋणानुबंध पुरस्कार या नावाने या व्यासपीठावर आपल्या सर्वांना एकत्रित केले स्वर्गीय गुलाबराव पाटील यांचं एक मोठं योगदान महाराष्ट्रातल्या सहकारी क्षेत्रात आहे काँग्रेस पक्षाचं त्यांनी मोठं काम केलंय आणि या जिल्ह्यातल्या सहकारी क्षेत्राला सुरुवातीपासून सांभाळण्याचं काम गुलाबराव पाटील साहेबांच्याकडे होत म्हणजे एक काळ असा होता की गुलाबराव पाटील साहेब हेच बँक आणि इथल्या सहकारी संस्था पाहायचे त्यांना मार्गदर्शन करायचे आणि स्वर्गीय वसंतराव दादा असतील किंवा राजाराम बापू पाटील असोत किंवा आणखीन जे काही त्या तत्कालीन नेते असतील ते फारसे बँकेकडे लक्ष द्यायचे नाही गुलाबराव पाटील साहेबांनी इकडं या भागात असणाऱ्या बँकेच्या ऐवजी मोठी बँकेची इमारत बांधली आणि मोठी बँकेची इमारत बांधल्यानंतर बँक म्हणजे काय हे सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांच्या लक्षात आलं आणि मग सगळे त्या बँकेच्या इमारती घुसली पण आधीची जबाबदारी मात्र गुलाबराव पाटीलांच्या वर होती हे आपल्याला नाकारता येणार नाही त्यांनी फार मोठं काम निस्पृह सेवा आणि निस्पृह मतप्रदर्शन हे गुलाबराव पाटील साहेबांचं स्वभावाचं वैशिष्ट्य आता निस्पृहपणा कमीच आहे निस्पृह सेवा तर क्वचितच दिसते काही साधायचं असेल साध्य म्हणून राजकारणाचा वापर करणाऱ्यांची संख्या आता प्रचंड वाढलेली आपल्या समाजामध्ये स्वातंत्र्याच्या पूर्वी मी परवा सदानंद मोरे साहेबांना भेटायची मला संधी मिळाली मराठ्यांच म्हणजे मराठी माणसांचं राज्य हे अफगाणिस्तान पासून तामिळनाडू पर्यंत पसरलेलं होत म्हणून महाराष्ट्र गीतात दिल्लीचे तख्त राहतो महाराष्ट्र माझा हे प्रत्येकाला अलीकडचं आठवत पण दोनशे अडीचशे तीनशे वर्षापासून या देशावर राज्य ब्रिटिशांच्या आधी सगळ्यात मोठं कुणाचं होतं मराठी माणसाचं होतं आणि म्हणून मराठी माणसांची संस्कृती उडकायला आज आपल्याला ग्वाल्हेरला गेलं तरी दिसते इंदोरला गेलं तरी दिसते बडोद्याला गेलं तरी मराठी माणसांची कर्तबगारी दिसते तंजावरला गेलं तरी मराठी माणसांची कर्तबगारी दिसते थोडस विरळ प्रमाणामध्ये बुद्धेलखंड आणि उत्तर प्रदेशच्या काही भागामध्ये दिसते अशा या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर ताराताई भवाळकर यांना आपल्या मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी महाराष्ट्रातल्या सगळ्या साहित्यिकांनी दिली आणि मला सांगलीकर म्हणून आणि आपल्या प्रत्येकाला सांगलीकर म्हणून अभिमान असेल की आपल्याच त्या वेगवेगळ्या ठिकाणी राहिलेल्या आहेत वेगळ्या नदीच्या काठावर जाऊन त्यांच्यावर त्यांनी मगाशी भाषणात सांगितलं त्यामुळं अनेक ठिकाणी गेलेल्या असल्या तरी त्यांना सांगली ही आपली वाटते कारण सांगली चांगली आहे आणि कृष्णेचं पाणी हे भारतातल्या कुठल्याही नदीपेक्षा जास्त पवित्र आहे असं आम्ही सगळे मानतो त्यामुळं आम्हाला पापातून मुक्त व्हायचं असेल तर एखादी डुबी आम्ही नरसोबाच्या वाडीला जाऊन जरी मारली किंवा मा आमच्या हरिपूरला मारली तरी आम्हाला आम्ही सगळ्यातून मुक्त झालो असं वाटत आणि अशा या सांगलीच्या शहरामध्ये अनेक वर्ष पंचावन्न वर्षाचं वास्तव्य मला वाटतं या शहरात त्यांनी केलं शहराने देखील साहित्यिक जपले पाहिजेत विचारवंतांना जपलं पाहिजेत शहर वाढायचं असेल तर असे विचारवंत जास्तीत जास्त शहरात असले पाहिजेत आणि त्यामुळं आज आपण राष्ट्रीय मराठी संमेलनाच्या अध्यक्ष म्हणून तुमच्यावर जबाबदारी आली आणि दिल्लीच्या भाषणामध्ये परखडपणाने सध्याच्या परिस्थितीवर आपण जे शक्य होतं चौकटीत राहून ते भाष्यही केलं आणि सुज्ञास सांगणे न लगे अशी मराठीत म्हण आहे त्या पद्धतीनं या महाराष्ट्रातल्या देशातल्या मराठी लोकांना तुम्हाला काय म्हणायचं होतं ते अतिशय चांगल्या पद्धतीनं कळलं मला खात्री आहे की साहित्याचा फार मोठा भाग हा साहित्य संमेलनात चर्चा केलेला असेल त्याचा विषय इथं घेऊन मी आपल्या सगळ्यांचा वेळ घेत नाही पण आज या ठिकाणी लताताई देशपांडे यांचा सन्मान देखील केला फार वर्ष आम्ही त्यांना जवळून पाहिलेलं आहे त्यांनी आणि त्यांच्या भगिनी यांनी जिजामाता बालमंदिर आणि डॉक्टर जी ए देशपांडे विद्या मंदिर या ठिकाणी विद्यार्थ्यांना मुठभर धान्य घरातनं घेऊन यायला सांगायच्या मला एका विद्यार्थ्याने सांगितलं मुठभर धान्य घेऊन यायला सांगायच्या आणि ते धान्य गरजूंना वाटायचे असा एक अतिशय झोपडपट्टीतल्या गरजू गरजूंना वाटायच्या म्हणजे प्रत्येक मुलाला घरातन येताना धान्य मुठभरून घेऊन ये म्हणून सांगायचं आणि ते धान्य गरजूंना वाटायचा एक सुत्य उपक्रम हा शाळेत त्यांनी केला त्यांनी काय केलं हे महत्वाचं नाही पण ज्या मुलांनी मुठभर धान्य घेऊन घरातन आले त्यांना आयुष्यात कळलं की कोणीतरी भुकेल आहे थोडस धान्य त्यासाठी देणं आवश्यक आहे मुलांच्यावर संस्कार कसे करायचे याचा कृतिशील असा उपक्रम हा त्यांनी त्यांच्या आयुष्यात केला लताताईंना आपण सगळे फार वर्ष जाणतो त्यांनी भाषण केलं त्या भाषणामध्ये महात्मा गांधींचा सतत उल्ले त्या उल्लेख करत होत्या तुमच्या लक्षात आलं की नाही माहीत नाही महात्मा गांधींच्यावर श्रद्धा असणं महात्मा गांधींच्या मूळ प्रेरितहून कार्यास लागणं हे त्या पिढीनं केलं आणि अहिंसेच्या मार्गानं महात्मा गांधींनी या देशात जो संदेश दिला तो संदेश सर्व धर्म समभावाचा संदेश अशा लता ताईंनी भारतातल्या कोट्यावधी तेव्हा तर एवढी प्रेरणा असायची महात्मा गांधींच्या विचाराची त्यांच्या पर्सनॅलिटीचा एवढा मेसेज होता देशभर की सगळेच त्या कार्याला भावून घ्यायचे आणि म्हणून एकमेकाच्या ऐवजी एकत्रित आलं पाहिजे आणि सर्व धर्म भावाची भावना ही महात्मा गांधींनी जी रुजवली ती भारतानं फार वर्ष सांभाळली अलीकडच्या काळामध्ये ती भावना थोडीशी कमी झालेली दिसते धर्माधर्मामध्ये आणि जाती जातीमध्ये थोडासा संघर्ष महाराष्ट्रात आणि देशात दिसायला लागला त्याच्यावर कुणाची राजकीय पोळी भाजून घेतली जाते हा तर पुढचाच भाग आहे परंतु मन भडकवणं फार सोपं असत काडी लावायला काही लागत नाही आणि मन अशा काळात भडकवली जातात की ज्यामुळे त्याचा परिणाम हा बऱ्याच निर्णयावर होत असतो आणि त्यामुळं मन भडकवण्याचा कार्यक्रम हा समाजातली काही लोक अलीकडच्या काळात घ्यायला लागलेली आहेत आणि ही आज कदाचित बरं वाटत असेल पण ही अतिशय चिंतेची बाब आहे या देशाला अधोगतीकडे नेणारी ही बाब असू शकते असं माझं स्वतःचं म्हणत आहे ऍग्रेशन कसं असतं ऍग्रेसिव्ह लिडरशिप असल्यावर त्याचे नुकसान कसे होत हे कालच जगाने बघितले असं मला वाटत त्या सोलेन्स्की त्या ट्रम्पला भेटायला गेले त्या ट्रम्पने आपल्या महात्मा गांधींना उभंच केलं नसतं त्या सोलेन्स्की आले गाडीतनं उभे राहिले तर प्रेसला त्यांनी सांगितलं हे फारच चांगले कपडे घालून आले ते साध्या कपड्यात आलेले होते महात्मा गांधींना तर सदानंद मोरे साहेब त्यांनी आधीच विचारलं असतं की आय हर्ड इज वेअरिंग साम धोती व्हॉट इज धोती आय डोंट अंडरस्टँड आज किन टू वेअर सुट अँड दे कम असं काहीतरी निरोप पाठवला असतात महात्मा गांधींना तर एंट्री झालीच नसती तो सोळन सोलेन्स्की देशाचा पंतप्रधान इंग्लंडच्या प्राईम मिनिस्टरला ट्रम्पने विचारलं तुम्ही एकटे रशियाला अंगावर घेऊ शकता का फ्रान्सच्या प्राईम मिनिस्टरला देखील अग्रेसिव्ह लीडरशिप असल्यावर काय काय होऊ शकतं हे दिसायला आणि वागायला बरं असतं पण इंटरनॅशनली दोन आता अगदी कर्नाटकचे जरी मंत्री आपल्याकडे आले तर किती नम्रतेनं आपण त्यांना ते तिथं काहीही झालेलं असलं तरी मुंबईला त्यांचं नम्रतेनं स्वागत करतो पण तो प्रकार देशा जगाच्या पाठीवरच्या काही लिडर्समध्ये दिसत नाही अॅग्रेसिव्हली काही गोष्टी मांडल्या तर नव्या पिढीला त्या बऱ्या वाटायला आहेत आणि नव्या पिढीला बऱ्या वाटतात म्हणून लोक अधिक ऍग्रेशन करतात हा एक उत्तम नमुना अमेरिकेत आज आपल्याला दिसतोय आज बरं वाटेल पण भविष्य काळामध्ये ज्यावेळी एवढं ॲग्रेसिवनेस आणि हे ॲग्रेसिव्हनेस कशासाठी आहे तर मी माझी अमेरिका आणि माझं सगळं सिक्युअर ठेवणार आहे मग बाकीचं नंतर तुमचे सेकेंडरी आहेत तुम्ही तुमच्या प्रायोरिटीज माझ्या देशाच्या नंतर आहेत जी अमेरिका, अमेरिका देशाचं लिडर म्हणून काम करत होती ती अमेरिका आता स्वतःच काम स्वतःसाठी काम करायला लागली आहे याचेही या दशकामध्ये मोठे परिणाम जगभर होती आता अमेरिकेने हा आता विषयाचा बाहेर आहे जरा पण अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी सांगितलेलं आहे की कॅनडा आमचा बावन्नाव स्टेट व्हायला पाहिजेत म्हणजे पाकिस्तानने भारताने सांगायचं भारता सांगा की आमका आमका देश आमचा पुढचं एक छत्तीसावं सदतीसावं राज्य व्हावं तसंच ट्रम्पने सांगितलं कॅनेडाने आमचं बावन्नावं राज्य म्हणून काम करावं आता काय होणार आता कॅनेडा इकडे पेट्रोल देत नाही हे त्यांचं पेट्रोल घेत नाहीत यांना पेट्रोल कमी पडायला लागलं हे दर वाढवतील ते दर वाढवतील आणि जगभर पेट्रोलच्या किमती ज्यावेळी वाढतील त्यावेळी आपलं पेट्रोल, पेट्रोल तुमच्या स्कूटरमध्ये भरायला दीडशे रुपयापर्यंत गेलं फार आश्चर्य वाटू नका आपलं सत्याऐंशी रुपये आणि अठ्ठ्याऐंशी रुपयाला रुपया गेलेला रुपया हा बासष्ट रुपयाला होता ते सरदार आपले मनमोहन सिंग साहेब प्राईम मिनिस्टर होते त्यावेळी पण बासष्ट रुपयाचा सत्याऐंशी रुपयावर रुपया गेला थोड्या दिवसाने नव्वद रुपयावर जाईल आणि त्याच्यानंतर पंच्याण्णव रुपयावर जाईल तुम्हाला माहिती आहे की नाही माहीत नाही पण अंबानीची गुंतवणूक या देशातल्या शेअर मार्केटमध्ये आठ लाख कोटी रुपयाची होती चार दिवसापूर्वी शेअर पडले एक लाख साठ कोटी रुपयाचा एक लाख साठ हजार कोटी रुपयाचा अंबानीचीच व्हॅल्यू शेअर प्राइसची कमी झाली पस्तीस ते चाळीस टक्के लोकांच्या शेअरमध्ये घटावत आली म्हणजे पस्तीस ते चाळीस टक्क्यांनी शेअर मार्केट खाली गेलं या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याने भविष्य काळात कारण या देशाची चिंता याच्यासाठी वाहिली पाहिजे की देशाने दोनशे दहा लाख कोटी रुपयाचं कर्ज अंगावर घेतलेलं आहे दोनशे दहा लाख कोटी रुपयाचं कर्ज फेडण्यासाठी सत्याऐंशी रुपयाचा डॉलर नव्वद रुपये गेला आणखीन मोठं आव्हान तयार होईल आणि त्याचे पडसाद सामान्य माणसांच्या जीवनावर पडतील आणि म्हणून साहित्य का महत्वाचं आहे तर साधन सुचिता सारासार विचार करण्याची बुद्धी आणि विचार करणाऱ्याला साहित्य जवळचं वाटतं विचार न करणाऱ्याला साहित्य जवळचं वाटू शकत नाही विचार करणाऱ्याने सतत वाचन केलं अधिक जगाची माहिती घेतली तर साहित्याच्या मार्फत अनेक गोष्टी तो समजू शकतो तारा भवाळकर यांनी साहित्यामध्ये फार मोठं योगदान केले पण त्यांच्या वेळचा भारत आमच्या लता ताईंच्या वेळचा भारत सुरुवातीचा म्हणजे त्यांच्या वेळचा म्हणजे सुरुवातीच्या त्यांच्या वयाच्या तारुण्यात पन्नासीत साठीत त्या भारताच्या मध्ये आज अमूलाग्र बदल झालेला आहे आणि आता सगळ्या सुखसोयी अवेलेबल असणारा भारत हा आता मानसिकदृष्ट्या मायाकडे एकदा निर्मलाताई देशपांडे आल्या होत्या आणि मला म्हटल्या जयंत पाटील हे इरिगेशन शेताला पाणी कशासाठी करताय म्हटलं होती शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी म्हटले असं करू नका का म्हटले त्या विनोबा भावेंच्या महात्मा गांधींच्या मार्गाच्या म्हटलं का नाही म्हणते तुम्ही पाणी गेलं की लोकांच्याकडे शेती जाईल शेती येईल शेतीत ऊस होईल ऊसातन पैसे येतील पैशातन व्यसनाधीन लोक होतील म्हटलं हा निगेटिव्ह भाग झाला पॉझिटिव्ह भाग फार मोठा आहे म्हटलं आणि असं काही नाही आमच्या भागात तशी काही कोणी करणार नाही त्यावेळी अशी मानसिकता असायची व्यसनाधीनता ही तेव्हा फार मोठं आव्हान त्यांना वाटत होतं आणि त्यांना त्यांच्या जीवनात प्रायोरिटी होती त्यांचं चुकीचं आहे किंवा बरोबर आहे हा भाग नाही आजही नव्या पिढीमध्ये व्यसनाधीनता एवढी वाढलेली आहे की त्यांना साहित्याचा जर आधार मिळाला तर काहीतरी दोन चार लोक व्यसनाच्या बाहेर येतील आणि म्हणून शाळेमध्ये पुस्तकं वाचायची सवय ठेवली पाहिजे लहान मुलं देखील आता मोबाईलवर जायला लागली पालकच गुगल करून मुलाने विचारलेल्या प्रश्नाची उत्तर द्यायला लागली त्यामुळे आता सगळं काही रेडीमेड मोबाईलमध्ये दिसायला लागलं या छोट्याशा खिडकीमध्ये बघणाऱ्या लोकांना जग कसं आहे हे बघायला वेळ मिळत नाही आणि म्हणून शाळेमध्ये पुस्तकं मगाशी बाळासाहेब थोरातांचं अभिनंदन केलं पाहिजे की के ताईंची पुस्तकं सगळ्या महाराष्ट्रातल्या किंवा सांगली जिल्ह्यातल्या शाळांच्यात वाटायचा त्यांनी त्यासाठी त्यांनी योगदान देण्याचं ठरवलं आहे पुस्तकं वाचायची सवय ठेवली पाहिजे आणि जर पुस्तकं वाचायची सवय असेल तर साहित्याची नव्या पिढीला आवड लागेल आणि साहित्यात लोकांना मन घालण्याची बुद्धी यायची असेल तर ताराताई भवाळकरांचा मॅक्सिमम वापर विश्वजित कदम आपण जिल्ह्यातल्या प्रमुख ठिकाणी घेऊन जाऊन त्यांना त्यांच्यामार्फत लोकांच्यावर हा प्रभाव निर्माण आपण करू शकू की वाचा वाचाल तरच वाचाल आणि तीच भूमिका ही ताराताई भवाळकर यांच्या आयुष्यभर आपण सगळ्यांनी पाहिले मी या निमित्ताने सर्व सन्मानार्थींचं अभिनंदन करेन आप्पासाहेब पाटलांनी देखील मोठं योगदान दिलेलं आहे गुलाबराव पाटील साहेबांच्या बरोबर जुन्या काळात त्यांनी काम केलेलं आहे त्यांनाही आपण सन्मान दिला पुरस्कार दिला या सर्व सन्मानार्थींचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो सदानंद मोरेसाहेब हे राजाराम बापूंच्या नावाने एक ललित कलाचं वाग्मयीन पुरस्कार देण्याची एक समिती आहे आम्ही सगळ्यांनी जाऊन त्यांना विनंती केली की महाराष्ट्रातल्या मराठी वाग्मयातल्या साहित्यिकांचा सा सत्कार करण्यासाठी तुम्ही माणसं निवडायला आम्हाला मदत केली पाहिजे आणि त्यांनी ते मान्य केलं मागच्या वेळी त्यांनी निवडल्यानंतर त्याच्या आधी मला वाटतं बडोद्याला एक कार्यक्रम झाला आता गोव्याला राजाराम बापूंच्या नावाने पुरस्कार देण्याचा एक कार्यक्रम होतोय महाराष्ट्रभर जे साहित्यिक आहेत त्यांना निवडताना एवढे साहित्यिक आहेत महाराष्ट्रात की एकमेकाशी तरुण साहित्यिक आजही उत्तमपणाने स्पर्धा करतात पण वाचतंय कोण लोक आता सगळी इलेक्ट्रॉनिक मीडियाकडे जातात ही मोठी समस्या आणि आव्हान साहित्यिकांच्या समोर आहे त्यातून मार्ग निघेल आणि म्हणून साहित्याला प्राधान्य देणारा समाज निर्माण करण्यासाठी मी पृथ्वीराज पाटील यांचं अभिनंदन करतो की त्यांनी या सगळ्या साहित्याचा स्पर्श असणारे साहित्यात ओत बुडून गेलेले आणि साहित्याशिवाय आयुष्यात ज्यांनी काहीच केलं नाही अशा दोन महान व्यक्तिमत्वांना तुम्ही इथं बोलवलं आणि शिक्षण क्षेत्र आणि पत्रकारितेतल्या दोन महान लोकांना आपण बोलवलं मला या कार्यक्रमाचं अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी आपण दिली याबद्दल मी आपल्या ट्रस्टचं तुमचं मनपूर्वक आभार मानतो आणि भवाळकर ताईंनी अनेक नद्या पाहिलेल्या आहेत पण फिरून फिरून कृष्णेच्या काठाला त्यांना जास्त महत्व त्यांनी दिलं त्या, आहे आणि म्हणून त्या आपल्या आहेत असा हक्क सांगायला काही हरकत नाही आणि म्हणून ना, त्या सगळ्या वेगळ्या भागातल्या जरी असल्या तरी आपल्या बहळकरताही या देशाच्या महा मारा, मराठी साहित्य संमेलनाच्या प्रमुख पदावर पोचल्या याचा आनंद त्यांना लहानपणापासून बघणाऱ्या मायासारख्या सर्वच सांगली जिल्ह्यातल्या नागरिकांना होईल असा विश्वास बाळगतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो धन्यवाद साहेब शांत संयमी सर्वांची स्नेहभाव जपणारे स्थितप्रज्ञ आणि प्रगल्भता दूरदृष्टी यांचा समुच्चय म्हणजे आदरणीय जयंतरावजी